नमस्कार मंडळी, जय शिवराय. सगळ्यात आधी तुमका महाशिवरात्रीच्या खूप अशा मंगलमय शुभेच्छा. तर मंडळी, महाशिवरात्री निमित्त पुन्हा एकदा मी या साक्षी सृष्टी आम्ही मेळान चाललो तिगाव जण आंबोलेक महाशिवरात्रेक हिरण्यकेशीक दर्शन घेण्यासाठी. तर चला मग मंडळी, आजच्या व्हिडिओ सुरुवात करूया. तर मंडळी, आता आम्ही इसरसून आजच्या बसला होतो, लवकरच जातो सकाळी. तर इसरसून डायरेक्ट धवडकेर जातो, धवडकेरसून मग आंबोलीक. आता बघूया बस कसली गावता ती. इसरसून तर आमकां 8ची बस आसा, पण ह्याच्यात धवडकेवरनं माहीत नाही. साक्षी उपवास हा काय?
होय.
बाईचो साक्षीचो उपवास हा आणि माझा सुद्धा उपवास हा, आमचा दोघांचा उपवास हा. त्या कारणामुळे जातो, कारण की उपवास झाल्यानंतर कसं जाऊन मंदिरात पाया पडला की थोडा मन पण प्रसन्न होता आणि पावन होता. तर मंडळी, आज शिवरात्रीनिमित्त आम्ही आमच्या मंदिरात येलो पाया पडण्यासाठी, कारण की मंदिराच्या तिथेच बस परत. तर आम्ही आत्ताच धवडकर उतारलो. तर दोन मेंबर मगाशी दाखवूक नाही. मंडळी, आम्ही आत्ताच आंबोलेक उतारलो. कणकवली बेळगाव बसने येयलेलो. आता हिसरसून बघूया कडे जावचं. आता आंबोलीत एक स्टॉप घेतलं, बसमधनं उतारलं आणि तिसरसून सरळ आम्ही आता फौजदारवाडीत जातो साक्षीच्या मैत्रिणींकडे, स्नेहांकडे. तिसरसून मग आम्ही जातलो हिरण्यकेशीक. तर चला मग बघूया आज. तर हिसरसून त्यांची वाडी चालू होता, फुलच लागताय मस्त. तर आम्ही आता स्नेहांच्या घराकडे येलो. तर घराच्या बाजूकच ना परडा असा. तर ही पहिलीच जी असा ती लसणीचा पीक घेतलेला हा, मधी मधी उला हडे परडा खूप जास्त प्रमाणात होता आणि मस्त होता. तर घराच्या बाजूकच तडे विहीर आणि मस्त एकदम खुलो परिसर असा. <laughs> लागतात काय कबूतर गेली. तर ह्या बघा स्नेहा.
माका किती दाखवतो.
तर ह्यांच्याकडे येलेलं इसरसून आम्ही आता पुढे जातो जाऊ. तर मंडळी, स्नेहांकडून आम्ही आता शैवालींच्या तिसल्या घर घेतलं. त्याच्यानंतर आता आम्ही रागेश्वर मंदिराच्या तिसर हिलो. हे आंबोलीतच असं, आंबोलीतनं आतमध्ये रस्तो गेला तिसरसून असा, म्हणजे जास्ती असं आतमध्ये असल्यामुळे जास्ती कोणाक माहीत नाही. तर चला मग पहिल्यांदा आपण ह्या मंदिरात जाऊया, दर्शन घेऊया, मंदिर बघूया, नंतर आपण जाऊया हिरण्यकेशीक. तर मंदिराकडे इलायला थंडगार आहे एकदम वातावरण. कितकी मंदिर आहेत गो?
अंदाजे माहित नाही.
खूप आहेत. पाण्यात हा काय गो?
तर मंडळी, तुम्ही बघू शकता, या पूल असा छोटासा, खाली नदी आहे मस्त आणि मग त्याच्या मधोमध ह्या मंदिर असा. तर चला मग आपण मंदिरात जाऊया. तर गणेश मंदिर असा ह्या आणि पूर्ण त्या दगडांपासून असा इतक्या भारी असा ना, आवाज येतो. गणेश मंदिर बघून आता आम्ही वर राघवेश्वर मंदिरात जातो ना. तर ह्या आता मंदिर असा. सरच या रुमडाचं झाड आहे मस्त. मंडळी, राघवेश्वर मंदिरात जाऊन आता आम्ही हिरण्यकेशीच्या मंदिरात जातो. तर गावचा माणूस बरोबर असल्यामुळे शॉर्टकट रस्त्याने जातो जंगलातून. मस्त आहे, हे बघा, पुढे चलता, आम्ही हडसून चलतो. आणि नक्की सगळ्यांनी ना हिरण्यकेशी गेलास तर राघवेश्वर मंदिरात जाऊन नक्की दर्शन घ्या. इतक्या थंड आणि शांत, सेम हिरण्यकेशी गेल्यासारखे वाटतं. नक्की जा. आता मी जातो हिरण्यकेशीच्या मंदिरात. तर मंडळी, आत्ताच आम्ही हिरण्यकेशी मंदिराच्या द्वाराच्या तिसर पोचलो. तर पहिल्यांदाच या पूल लागता. तर खूप जण इल्लेले, कोण कोण म्हणजे आता आजच्या या दिवशी खूप म्हणजे खूप भाविकांची गर्दी असता महाशिवरात्री दिवशी. तर आता आपण पुढे जाऊन बघूया. लसूण नारळ आणि घेतलं नाही, घेतलं का? आता का बघा. तर आता आम्ही जातो. थंयसरसून येलो तरी सर रांग लागता दर्शनासाठी. तर मंडळी, दर्शन घेण्यासाठी ना अनेक अशा वेगवेगळ्या लांब लांबसून ठिकाणावरसून ना भक्त भाविक इल्लेले. महाशिवरात्रीचो ह्यो दिवस ना खूप पवित्र आणि पावन असता. त्यामुळे या दिवशी नक्कीच लांब लांबसून आपल्या वेळातलो वेळ काढून प्रत्येकजण महाशिवरात्री दिवशी या मंदिरात येता.
अंगध्वज नावाचा राजा प्रजेचे पालन करण्यासाठी तत्पर होता. तो राजा अरण्यातून राजाकडे
त्या मंदिराकडे पोहोचलो. खूप म्हणजे खूप गर्दी असा.
धन्यवाद. झालेले आहे. धन्यवाद.
जय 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 दीनदयाळा सत्यनारायण.
श्री मामन वेडवे, राहणार आंबोली यांच्याकडून.
श्री सत्यनारायण महाराज की जय. सदा सर्वदा योग तुझा.
तर मंडळी, इतके आम्ही मंदिरात इल्लेलो, तर आम्ही ठरवलो की तीर्थ पण बॉटलमधनं घेऊन जातलो. त्यासाठी तीर्थ आणूक आम्ही परत इल्लेलो. जो पवित्र कुंड होता त्याच्यातनं तीर्थ घेतला जाता.
चप्पल कडे द्यायला.
मंडळी, महाशिवरात्री निमित्त माझी लांबसून चंदगडासून मैत्रीण इल्लेली आहे, गडहिंग्लजासून.
धन्यवाद.
तर ही आता मंडळी आता इल्लेली, सो आता ही सरसून पाया पडाक जातली आहेत, आम्ही आता घराक जातो. तर मंडळी, मस्तपैकी दर्शन झाला. तर आता आम्ही जातो, घरी जाऊ. तर आम्ही आताच बसमध्ये बसलो. आता इसरसून आम्ही आंबोलेक जातलो, मग आमच्या घरी. मंडळी, आम्ही आता जातो, कर्नाटकचीच बस गावली हा. तर मंडळी, आम्ही वेर्ल्यात इलो, 5:30ची आमका बस गावली, सकाळी 8च्यान गेलेलो. खूप खूप मस्त होता. त्यातून आज एक स्नेहामुळे आमका नवीन मंदिर बघूक गावला, ता म्हणजे राघवेश्वर मंदिर, जा की आंबोलीमध्येच असा. तर मंडळी, आम्ही घराकडे पोचलो. तर आता देवाकडे दिवो लावून त्यानंतर मी उपवास सोडूक घेते. संध्याकाळी आता 7:30 वाजून गेले आहोत, 8:30, 8:15पर्यंत उपवास सोडेनच. तर आज बघूया उपवासासाठी आमच्या घरात काय काय बनलं आता. तर चला मग.
तर मंडळी, काकीन वाडी दाखयला ना आणि मी एवढे जेवण घेतले. तर ह्याच्यामध्ये असा आंब्याचा सलोनी, ह्यो सार असा खोबऱ्याचो गोड, ही वाटाण्याची उसळ, चिटक्याची भाजी, ही मुळ्याची भाजी, भाकरी, पोळी आणि भात. तर आजच्या उपवासाक इतक्या जेवण, तर मी उपवास सोडून घेत आहे. आणि ह्यो व्हिडिओ मंडळी आजचो हयसरच संपलो. टेक केअर, काळजी घ्या. भेटा एका नवीन दिवसाच्या सुरुवातीक एक नवीन व्हिडिओ घेऊन.